गेवराई तालुक्यातील गोदापात्रातील वाळू उपशाकडे दुर्लक्ष केल्याने मंडल अधिकारी व तलाठी निलंबित. बीडमधून एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आली. जिल्हाधिकारी अविनाश पाठक हे रुजू होताच कामकाजात दुर्लक्ष करणाऱ्यांना दणका दिलाय. यामुळे महसूल विभागात मोठी खळबळ उडाली. गेवराई तालुक्यातील राक्षस भुवन येथील गोदापात्रातील वाळू उपशाकडे दुर्लक्ष केल्याप्रकरणी गेवराई तालुक्यातील धोंडराईचे मंडलाधिकारी पुरुषोत्तम आंधळे व तलाठी किरण दांडगे यांना चार जुलै रोजी निलंबित करण्यात आले. जिल्हाधिकारी अविनाश पाठक हे रुजू होताच कामकाजात दुर्लक्ष करणाऱ्यांना दणका दिला आहे. यामुळे महसूल विभागात मोठी खळबळ उडाली. अवैध वाळू उपशाकडे लक्ष ठेवणे ही तलाठी व मंडल अधिकारी यांची प्राथमिक जबाबदारी आहे. ही जबाबदारी पार पाडण्यात अक्षम्य दिरंगाई केल्यामुळे शासनाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. त्यामुळे राक्षस भुवन सज्जाचे तलाठी किरण प्रभाकर दांडगे व धोंडराईचे मंडल अधिकारी पुरुषोत्तम सुधाकर आंधळे यांना निलंबित करण्यात आले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.